सर्वांना नमस्कार. आपण एक अतिशय सुंदर असा संदर्भ ग्रंथ तयार केलेला आहे की जे शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह केंद्रप्रमुख भरती परीक्षा भाग दोन या संदर्भात असणार आहेत. यावर I B P S पॅटर्ननुसार आपण सहा हजार प्रश्न उत्तरे यामध्ये दिलेले आहेत. तसेच अधिक प्रत्येक मुद्द्याची जे काही सिलेबसमध्ये दिलेलं आहे त्या मुद्द्याची आपण माहिती सुद्धा दिलेली आहे. बघा, अशा प्रकारे याचा सिलेबस आहे, तुम्हाला दिसत असेल. एकूण विभाग हे आपल्याला दोन दिलेले आहेत. एक पहिल्या विभागामध्ये बघा बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणी याच्यामध्ये शंभर प्रश्न आणि शंभर गुण असणार आहे. तसेच शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह यावर सुद्धा काही हा विभाग दोन मध्ये दिलेला आहे. आणि बघा याच्यामध्ये दिलेला आहे भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी संबंधी सर्व कायदे, योजना व अध्याशासन निर्णय दहा प्रश्न असणार आहे दहा गुणासाठी. आणि शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था व संघटन त्यांचे कार्य दहा प्रश्न दहा गुणासाठी, माहिती तंत्रज्ञान वापर प्रात्यक्षिक पंधरा प्रश्न पंधरा गुणासाठी आणि अभ्यासक्रम मूल्यमापन अध्ययन-अध्यापन पद्धती पंधरा प्रश्न पंधरा गुणासाठी, माहितीचे विश्लेषण व मूल्यमापन वीस प्रश्न वीस गुणासाठी आणि विषयनिहाय आशयज्ञान आणि आशय सामान्य ज्ञान विशेष करून इंग्रजी विषयाचे पंधरा प्रश्न पंधरा गुण आणि संप्रेषण कौशल्य यामध्ये सुद्धा पंधरा प्रश्न आणि पंधरा गुण असणार आहेत. हा विभाग जो दोन आहे यावर शंभर प्रश्न आणि शंभर मार्क विचारणार आहे केंद्रप्रमुख परीक्षा परीक्षेमध्ये. तर या संदर्भात आपण एक अतिशय सुंदर असा संदर्भ ग्रंथ तयार केलेला आहे आणि तुम्हाला इथे दिसत असेल बघा, हे याचं मुखपृष्ठ आहे आणि या संदर्भ ग्रंथामध्ये आपण सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आणि प्रत्येक हे जे घटक आहेत आपण जे सिलेबसमध्ये प्रत्येक घटक बघितला होता आणि प्रत्येक घटकावर आधारित आपण यामध्ये प्रत्येक घटकावर शंभर शंभर क्वेश्चन जे की I B P S पॅटर्ननुसार असणार आहेत ते घेतलेले आहेत. आणि आपण बघूया अशा प्रकारे हे आपल्याला दोन याचे बुक्स तयार केलेले आहेत, आपण नोट्स तयार केलेले आहेत. तर हे तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही माझ्याकडून घेऊ शकता. हार्ड कॉपी पाहिजे असल्यास हे तुम्हाला पाचशे एकोणपन्नास रुपयाला मिळेल आणि सॉफ्ट कॉपी म्हणजेच ई बुक स्वरूपात हे पाहिजे असल्यास ते तुम्हाला फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपयाला मिळेल. तर बघा यामध्ये कशा प्रकारे माहिती दिलेली आहे सुरुवातीला बघूया आपण. बघा अतिशय सुंदर अशी माहिती दिलेली आहे. हा आपला भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी बालकाशी संबंधित सर्व कायदे, योजना, अध्यादेश, शासन निर्णय आणि इथं स्पष्ट दिलेलं आहे की यावर दहा गुण असणार आहे आणि दहा प्रश्न आणि त्यावर आपण आता भारतीय राज्यघटनेत शिक्षणविषयक तरतुदीची माहिती अद्याप दुरुस्तीसह आपण यामध्ये दिलेली आहे. आणि बघा अशा प्रकारे अशी सुंदर अशी माहिती दिलेली आहे. आता बघा थोडी माहिती वाचून दाखवतो तुम्ही. शिक्षण शिक्षणावरील कलमे मुख्य तरतुदी बघा कोणकोणत्या दिलेल्या आहेत. बघा कलम एकवीस हे हे शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन मध्ये झाली होती आणि यामध्ये काय दिले तर सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना मोफत व सक्षिष्ट शिक्षण देणे हे राज्याचा मूलभूत अधिकार असणार आहे. तशा प्रकारे माहिती आपण दिलेली आहे. आणि त्यानंतर बघा कलम पंचेचाळीस आणि हे सर्व माहिती दिल्यानंतर आपण यावर आधारित अशा प्रकारे ही सर्व माहिती दिलेली आहेत आणि त्यावर आधारित आपण असे शंभर प्रश्न तयार केलेले आहेत, जे की आपल्याला I B P S पॅटर्ननुसार असणार आहेत आणि जे की आपल्याला जी केंद्रप्रमुख भरती परीक्षा होणार आहे त्याला उपयुक्त ठरणार आहेत. आणि एखादा प्रश्न बघूया. बघा, तुम्हाला दिसत असेल बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर नंतर कोणत्या सूचीत आली, तर आपलं हे समर्थ सूचीमध्ये आलेले आहेत. जी बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली होती एकोणीसशे शहात्तरमध्ये, हे शिक्षणाशी संबंधित होते आणि शिक्षणाविषयी आपल्या समर्थ सूचीत टाकण्यात आला. या संदर्भात असेच सविस्तर माहिती दिलेली आहे आणि माझं यूट्यूब चॅनल सुद्धा दिलेले आहे आणि त्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा हा संदर्भ ग्रंथ आपण स्पष्टीकरणासह प्रत्येक मुद्द्याचं आणि उपमुद्द्याचं संपूर्ण माहिती देत आहोत. आणि अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल सुंदर असं. आणि हे चारशे पंचेचाळीस पेजेसचा हा संदर्भ ग्रंथ आहे. अशा प्रकारे छानपैकी याला स्कॉर अँड बाइंडिंग केलेली आहे. जर तुम्हाला हे पाहिजे असल्यास तर तुम्ही माझ्याकडून पाचशे एकोणपन्नास रुपयाला घरपोच मिळू शकता. तसेच जर हे ई बुक स्वरूपात पाहिजे असेल, हे संपूर्ण फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि त्या संदर्भात ई बुक खरेदी करण्यासंदर्भात मी खाली या व्हिडिओच्या खाली एक लिंक देणार आहे, तुम्ही ते खरेदी करू शकता आणि वाचू शकता. Thanks thanks for watching. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. हा संदर्भ ग्रंथ आपल्याला टेट परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त ठरणार आहे. बघा, अतिशय सुंदर असा ग्रंथ बनवलेला आहे. Thanks thanks for watching.